लग्न करून घरी येते तेव्हा उंबरठ्याच्या बाहेर एका परातीत म्हणा, पसरट भांड्यात म्हणा, कुंकवाचं पाणी ठेवलेलं असतं आणि त्या कुंकवाच्या पाण्यात पाय ती बुडवते. कुंकू का? कारण आपण त्याला शुभ म्हणतो. कुठलाही विधी करायच्या आधी स्त्री असू दे, पुरुष असू दे, आपण टिळा लावतो, हळदी कुंकू वाहतो, हळदी कुंकू आधी आपल्या कपाळाला लावतो आणि नंतर आपण त्या कार्याला सुरुवात करतो. म्हणून त्या पाण्यामध्ये कुंकू टाकलेलं असतं. त्या कुंकवामध्ये पाय बुडवून ती ते माप ओलांडते. त्या मापामध्ये धान्य ठेवलेलं असतं. इतर वेळेला धान्यावर जर पाय पडला तर आपण 10 वेळा त्याला नमस्कार करतो, लक्ष्मी म्हणून नमस्कार करतो. मग त्या दिवशी तिला मुद्दाम पावलाने ती का लवणते माप? याचा अर्थ लक्ष्मीच्या पावलाने लक्ष्मीचा सडा त्या घरात घालायचा असतो. ती लक्ष्मी असते. आता त्या मापामध्ये काय असतं? आता आपले इतके धान्य आहे, इतके प्रकार आहे धान्याचे, बरोबर आहे ना? पण आपण तांदूळ ठेवतो, का ठेवतो? त्याच्याशी संबंध स्त्रीच्या आयुष्याचा आहे. तांदूळाचं जे बी असतं ना, त्याला आपण धान म्हणतो, सालीचे तांदूळ. ते जेव्हा लागवड त्याची होते तेव्हा ते असे काय म्हणतात त्याला, पेरत नाहीत, असे मुठीत घेऊन असे भिरकवतात. आणि रोपं साधारण 4 बोटं 8 बोटाची झाली की वाफा तयार केलेला असतो दलदलीचा आणि त्यामध्ये ती रुजवतात. स्त्रीच्या आयुष्याशी काय संबंध आहे? ती जन्मते दुसऱ्या घरात, वाढते दुसऱ्या घरात आणि रुजते दुसऱ्या कुळात. दुसऱ्या कुळात ती येते, तिथे फुलते फळते दुसऱ्या घरामध्ये, माहेरी नाही. आणखी एक संबंध की तांदूळाचे दाणे जे असतात ते आता या म्हणाल्या अक्षय आहेत, ते द्विदल धान्य नाही आहे, एकच धान्य आहे. आणि त्या तांदूळाच्या दाण्यामध्ये कधीही आत किडा जात नाही. दोन्ही टोकांनी तांदूळाचा दाणा त्याचं पीठ होईल पण आतमध्ये किडा जात नाही. याचा उद्देश काय? तर तुझ्या मनामध्ये कुठल्याही वाईट प्रवृत्तीचा, वाईट गोष्टीचा किडा जाऊ देऊ नकोस. याचा अर्थ तुझं घर, तुझं सासर तू एक संघ ठेव. म्हणजे जुन्या ज्या चालीरीती आहेत ना त्या.